कधी विचार केलाय का की मोठे मोठे समाज, मोठमोठी साम्राज्य कशी घडतात आणि मग अचानक एक दिवस ती कोसळतात कशी? हा प्रश्न इतिहासाला नेहमीच सतावत आला आहे. आज आपण याच प्रश्नाच्या मुळाशी जाणार आहोत आणि यामागची काही धक्कादायक कारणं शोधणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया.
तर सगळ्यात मोठा प्रश्न तोच आहे की समाज कोसळतो का? आणि त्याहूनही महत्त्वाचं म्हणजे आज आपल्या आजूबाजूला जी काही लक्षणं दिसतायत ती याच पतनाची सुरुवात तर नाहीये ना? या विश्लेषणातून आपण नेमकं हेच समजून घेणार आहोत.
माहितीये, कोणत्याही मोठ्या आजारासारखीच समाजाच्या पतनाचीही काही स्पष्ट लक्षणं असतात. चला, सगळ्यात आधी हीच लक्षणं कोणती आहेत ते बघूया.
आणि ही लक्षणं धोकादायकरित्या वाढत आहेत. देशात आणि देशाबाहेर संघर्ष वाढतोय. सरकार आणि लोकांवर कर्जाचे डोंगर उभे आहेत. भविष्याबद्दल एक प्रकारची निराशा पसरली आहे. जन्मदर कमी होतोय. महागाईमुळे लोकांचं जगणं अवघड झालंय. पगार वाढत नाहीयेत आणि सगळ्यात वाईट म्हणजे लोकांचा एकमेकांवरचा आणि संस्थांवरचा विश्वासच उडाला आहे.
बरं, हे सगळी लक्षणं तर दिसतायत, पण याच्यामागे नक्की कारणं काय आहेत? शिक्षणतज्ज्ञ यावर तीन मुख्य सिद्धांत मांडतात, जे आपल्याला या पतनाच्या अगदी मुळाशी घेऊन जातात.
पहिला सिद्धांत आहे फायनान्शियलायझेशन. आता सोप्या भाषेत सांगायचं तर जेव्हा समाज नवीन वस्तू बनवून किंवा कारखाने उभे करून खरी संपत्ती निर्माण करण्याऐवजी फक्त शेअर बाजारात किंवा इतर मार्गांनी पैशातून पैसा बनवण्यावर जास्त लक्ष देतो, तेव्हा हे घडतं.
आणि हा चार्ट बघा, हे गणित अगदी स्पष्ट करतो. आपली खरी अर्थव्यवस्था, म्हणजे जिथे वस्तू बनतात, ती फक्त 2 टक्क्याने वाढतीये. पण पैशांची सट्टेबाजी करणारी अर्थव्यवस्था चक्क 5 टक्क्याने वाढतीये. याचा सरळ अर्थ आहे की कष्ट करून काहीतरी नवीन बनवण्यापेक्षा पैशांवर जुगार खेळणं जास्त फायदेशीर झालंय आणि हेच खऱ्या अर्थव्यवस्थेला आतून पोखरून काढतंय.
दुसरा सिद्धांत आहे इलीट ओव्हर प्रोडक्शन. कल्पना करा, एका मोठ्या कंपनीत सीईओची फक्त एकच जागा आहे, पण त्यासाठी 100 लायक उमेदवार रांगेत उभे आहेत. काय होईल? त्यांच्यातच सत्तेसाठी एक भयंकर स्पर्धा सुरू होईल, बरोबर? समाजात जेव्हा असं होतं तेव्हा त्याला म्हणतात इलीट ओव्हर प्रोडक्शन.
याचं एक भयानक उदाहरण म्हणजे रॅट युटोपिया नावाचा प्रयोग. शास्त्रज्ञांनी उंदरांना खायला पियायला सगळं काही दिलं, अमर्याद. फक्त जागा मर्यादित ठेवली. आणि काय झालं असेल? ते उंदीर अन्नासाठी नाही भांडले, ते भांडले स्टेटससाठी, प्रतिष्ठेसाठी आणि एकमेकांशी इतके लढले की त्यांनी स्वतःलाच संपवून टाकलं, कारण त्या पिंजऱ्यातून पळून जायलाही जागा नव्हती. हेच आपल्याला सांगतं की प्रतिष्ठेची न संपणारी भूक किती विनाशकारी ठरू शकते.
आणि तिसरा सिद्धांत हा कदाचित सगळ्यात जास्त अस्वस्थ करणारा आहे, संस्कृतीचे जीवनचक्र. हा सिद्धांत म्हणतो की समाजाचा विनाश हा काही अपघात नाही, तो अटळ आहे. जसं प्रत्येक सजीव जन्मतो, वाढतो आणि एक दिवस मरतो, अगदी तसंच प्रत्येक संस्कृतीचंही एक निश्चित आयुष्य असतं.
आणि हा प्रवास बघा कसा होतो. सुरुवात होते एका गावातून, जिथे लोक एकत्र राहतात, कष्ट करतात, कुटुंब मोठी असतात. हळूहळू ते गाव शहर बनतं, मग महानगर आणि शेवटी एक महाकाय नगर. या प्रत्येक टप्प्यावर समाज आपल्या सामूहिक मुळांपासून तुटत जातो आणि मीपणा म्हणजे व्यक्तिवाद वाढत जातो आणि याच व्यक्तिवादाच्या शिखरावर पोहोचल्यावर संस्कृतीचा श्वास गुदमरतो.
ओके, तर आता हे तिन्ही सिद्धांत एकत्र कसे जुळतात? चला, या सगळ्यांना एकत्र करून समाजाच्या रचनेचं एक संपूर्ण चित्र पाहूया.
समाजाची रचना एका मोठ्या कॉर्पोरेशनसारखी समजा. सगळ्यात वर आहेत मालक, म्हणजे काही मोजकी उच्चभ्रू घराणी. त्यांच्या खाली आहेत मॅनेजर्स, म्हणजे मध्यमवर्गीय व्यावसायिक. आणि या सगळ्यांच्या पायाशी आहेत कामगार, म्हणजे सामान्य जनता.
आता पाहूया की ही समाज नावाची कंपनी यशाच्या शिखरापासून ते दिवाळखोरीपर्यंतच्या तीन टप्प्यांमधून कशी प्रवास करते.
आणि हा तक्ता सगळं काही स्पष्ट करतो. बघा, उद्याच्या काळात समाज चालतो संमतीवर, तो खुला असतो आणि गुणवत्तेला किंमत देतो. पतनाच्या काळात सुरू होते फसवणूक आणि नोकरशाही, जिथे फक्त आहे ते टिकवण्याचा प्रयत्न असतो. आणि अंताच्या काळात उरते फक्त जबरदस्ती आणि हुकुमशाही, जिथे प्रत्येकजण फक्त स्वतःच्या अस्तित्वासाठी लढत असतो.
आणि यातला सगळ्यात महत्त्वाचा धडा हा आहे की विनाश हळूहळू होत नाही, तो एका क्षणात होतो. हे एखाद्या वाळवी लागलेल्या लाकडासारखं आहे. ते वर्षानुवर्षे बाहेरून मजबूत दिसतं, पण आतून पूर्ण पोखरलेलं असतं. एका लहानशा धक्क्याने त्याचा भुगा होतो. तसंच आतून ठिसूळ झालेला समाज जेव्हा एकाच वेळी अनेक संकटांना सामोरा जातो, तेव्हा तो पत्त्यांच्या बंगल्याप्रमाणे कोसळतो.
तर मग या मॉडेलनुसार आपलं भविष्य कसं दिसू शकतं? चला, पुढच्या 5 ते 20 वर्षांसाठीचे काही ठोस अंदाज पाहूया.
या मॉडेलनुसार पाश्चात्य जगाला पुढच्या काळात या गोष्टींना सामोरं जावं लागू शकतं. लोकशाही आणि स्वातंत्र्याची घसरण, एक मोठं आर्थिक संकट, कामगारांची कमतरता भरून काढण्यासाठी वाढलेलं स्थलांतर, समाजात वाढणारा अंतर्गत संघर्ष आणि या सगळ्यावरून लोकांचं लक्ष हटवण्यासाठी सुरू केली जाणारी निरर्थक परदेशी युद्ध.
आणि हे सगळं आपल्याला एका शेवटच्या पण अत्यंत महत्त्वाच्या प्रश्नावर आणून सोडतं. समाजाच्या उदयाचं आणि अस्ताचं हे चक्र खरंच अटळ आहे का, ह्यावर विचार करायला हवा.